महाराष्ट्रात कुठलाही विषयावरती प्रश्न असो, कुठल्याही विषयाचं मार्गदर्शन असो, नवे नवे तर कुठल्याही विषयाचं संबोधन असेल, कुठलाही विषय कशा प्रकारे हाताळला पाहिजे हे सातत्यानं महाराष्ट्र त्याला विचारतोय, ते महाराष्ट्रातील चाणक्य शरदचंद्र पवार साहेब. देशाचे नेते सुद्धा मोदीजी हेही एखादा प्रश्न हाताळायचा असेल तर यावरती मार्गदर्शन शरदचंद्र पवार साहेब यांचं घेत आहे. मग महाराष्ट्रात राजकीय, महाराष्ट्रात आरक्षण आरक्षणाचा असणारा जो काही प्रश्न आहे या प्रश्नावरती मात्र शरदचंद्र पवार साहेब का वंचित राहिले? ओबीसीचा प्रश्न असेल, या ओबीसीच्या बचाव आरक्षणाच्या प्रश्नावरती का शरदचंद्र पवार साहेब वंचित राहिले? महाराष्ट्र म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांचा महाराष्ट्र आणि मग याच महाराष्ट्रामध्ये आज मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं चालू आहे. याच आरक्षणाच्या प्रश्नापासून शरदचंद्र पवार साहेब तुम्ही का वंचित राहिले? अहो, आज गावगाड्यातला ओबीसी समाज आणि गावगाड्यातला मराठा समाज एकामेकामध्ये तेढ निर्माण झालं, याचं कारण शरदचंद्र पवार साहेब तुम्ही आहेत का? अहो, महाराष्ट्र आणि दुर्गामी महाराष्ट्र, महाराष्ट्राकडे पाहायचं म्हणलं तर अगोदर शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे पाहावं लागतं. मग आज महाराष्ट्रामध्ये भांडणं लावण्याचं काम जर कोणी करत असेल तर यावरती शरदचंद्र पवार साहेब तुम्ही का वंचित राहिलेत? आज मराठा आणि ओबीसी मध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालेलं आहे. खरं तर एकीकडे मराठा आरक्षणाचा भाऊ चालतोय आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षणाचाही प्रश्न, ओबीसी बचाव आरक्षणही चालू झालेलं आहे. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवरती की बाबा मराठा समाज आणि उरलेला जो काही ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजामध्ये वादग्रस्त विधान चालू आहे. काही दिवसांनी जर हे कुठंतरी थांबलं नाही तर ओबीसी आणि मराठा याच्यात मतभेद होण्याचीही शक्यता आहे. एकीकडं मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांची मराठ्यांना आरक्षण मागताय आणि एक एका बाजूला लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे ओबीसींचं बचाव आरक्षण करताय. तर यांचं मत आहे की मराठ्यांना आरक्षण द्या पण ओबीसीच्या कोठ्यातून मराठ्याला आरक्षण देता कामा नये. आणि इकडं मनोजदादा जरांगे पाटील यांची स्पष्ट भूमिका आहे की मी ओबीसीच्याच कोठ्यातून आरक्षण घेणार. यामुळं समाजामध्ये सध्या दोन्ही समाजामध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एक सर्व राजकीय नेते, आणि सर्व महाराष्ट्राचं राजकारण याच्यावर सध्या घुमलेलं आहे. सध्या असणारे जे काही राज्य आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे सर आणि अजितदादा उपमुख्यमंत्री, हे सर्व चलबिचल या परिस्थितीमध्ये आढळतात की मराठ्यांना आरक्षण द्यायचं का ओबीसीचं बचाव करायचं, हे याच्यात सध्या प्रश्न पडलेले आहेत. आणि यापुढं होत असताना सुद्धा राष्ट्रवादीचे म्हणजे यांचे शरद पवार हे सर्वासर्व महाराष्ट्राचे आहेत. गेल्या पन्नास वर्षाचं राज्य त्यांचं असून सुद्धा त्यांनी आरक्षण दिलं नाही असा देखील भ्रम महाराष्ट्रात सध्या निर्माण झालेला आहे. आरक्षणाचा प्रश्न असून सुद्धा शरद पवार चंद्रजी गप का असा देखील मीडियाच्या माध्यमातून प्रश्न उठतोय. आणि जर यावरती आळा घालण्याचं काम करायचं असेल तर पुन्हा एकदा शरदचंद्र पवार साहेबांना उठवावं लागेल असं सर्वसामान्याचं मत आहे. आणि खरंच किती दिवस झालेत दोन्ही आरक्षण चालू असतानाच शरद पवार गप का असा देखील प्रश्न इथे निर्माण होत आहे. हे या सर्वाच्या पाठीमागं षडयंत्र शरद पवार चंद्र साहेब यांचंच नाही का असा देखील प्रश्न इथं आपल्याला आज उपस्थित होतोय. आणि खरं आहे, साधारणतः पाहिलं तर शरद पवार पवार साहेब हे आरक्षणाच्या मुद्द्यावर एकही मत त्यांनी मांडलेलं नाही, हे सातत्याने आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रात सध्या चालू झालेलं आहे, याला कारणीभूत कोण असेल हे आपल्या सर्वांना पाहण्याची आवश्यकता आहे.